मित्रांनो, आज खूपच लेट झाला असं मला वाटतंय. आता झाला तर आहेच. काय विषय, थोडस इथं प्रॉब्लेम झाला होता, कारण की लाईट लाईट जाते
Hip hop, Gold chain and a wristwatch.
Link तुटाय नको, त्यासाठी म्हणलं थोडा वेळ तरी बोलून जावं भावांनो, तुमच्यासाठी आलो. तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जे काही बघायला भेटलं ते म्हणजे काही इमोशनल होतं, काही बिग बॉसच्या चालीरीती होत्या. म्हणजे बिग बॉसला ज्यांना पुढे न्यायचंय त्यांच्या साईडना Bigg boss Marathi चे जे काही मेकर्स आहेत ते त्यांच्या बाजूने दिसतायत आणि त्यांनाच पुढे नेण्याची स्ट्रॅटेजी इथं कुठंतरी मला वाटते की करत आहेत बिग बॉसवाले. निक्कीचा आता नवीन डायलॉग सुरू झालाय, अरे बाप, हा, अरे बाप हा डायलॉग धनंजय पवारचा आहे. स्टार्टिंग पासूनच धनंजय पवार हा डायलॉग म्हणतात, असं म्हणत होते ते स्टार्टिंग पासूनच, आणि तेच डायलॉग इथं आता निक्की तांबोळी म्हणताना दिसते. कुठेतरी आता आजच्या एपिसोडमध्ये निक्की बावचळल्यागत झालेली दिसते. तिनं जी काही एक सिल्वर वीट होती उचलायची, 50,000ची वीट होती, ती उचललेली नाहीये, तिनं खालचा बॉक्स उचललेला आहे. आता इथं चुकी म्हणता येणार नाही निक्कीची, कारण जे कोणी सांगणार होते त्यांच्यावरती डिपेंड होतं की बाबा कोण काय उचलाले, कारण त्यांच्या तर डोळ्याला पट्टी होती मध्ये जाणाऱ्याच्या, आणि मधून जे काही सांगणार होते बघून त्या स्क्रीन मध्ये त्यांच्या ह्याच्यामध्ये होते की बाबा काय चांग. इथं आता वर्षाताईंची एक हलकीशी म्हणता येणार चूक झालेली आहे आणि वर्षाताईमुळंच निक्की तांबोळीला पैसे कुठेतरी कमी भेटलेले दिसलेत. तर असा विषय एकंदरीत झालेला आहे. Facebook okay stop. तर मित्रांनो असा विषय झालेला आहे तिथं, आणि ते विषय आता इथं निक्की तांबोळीने काही मला वाटलं निक्की तांबोळी आता लय राडा करते, अरे वैभव किती लेट करतो. दादा थोडंसं एक लाईट गेली होती, लाईट गेल्यामुळं वायफाय बंद झालं, त्याच्यामुळं इथं विषय झाला थोडासा लेट झाला, सॉरी. अरे असं बाप. ओके, स्टेटस क्रिएटर टायमिंग कमी दिला अंकिता वर्षाताईला मुद्दाम केलं बीपीने वर्षाताई चांगली दिसण्यासाठी. स्टेटस क्रिएटर वर्षाताईंना म्हणजे कसं, जी निक्की तांबोळीची टीम होती, म्हणजेच निक्की तांबोळी, डीपी दादा, सूरज आणि वर्षाताई या टीमला बिग बॉसला जिंकवायचं होतं. म्हणजे बिग बॉस वाल्यांना ही टीम जिंकलेली पाहिजे होती, कारण ही टीम जिंकल्यावरच त्या पुढल्या माणसांना ज्या पद्धतीनं आता कामं करून घेत आहे निक्की तांबोळी असो किंवा वर्षाताई असो, त्यांना हे करायचं होतं.
मग तो विषय झालेला आहे. इथं म्हणतायत डीपीचा आहे डायलॉग. हो, आर्या बाप हा डीपी दादांचा डायलॉग आहे आणि तेच पहिल्यापासून मला बोलत होते. आता हे निक्की जसं ठणाना करणे वर्षाताईंचा डायलॉग आहे, ती निक्की बोंबलते त्या डायलॉग वरती. पण आता हे आर्या बाप हा नवीन डायलॉग निक्की तांबोळी इथं घेताना दिसते. तर असा पूर्ण विषय आहे आणि अशाच सगळ्या विषयामुळे आजचा एपिसोड थोडासा एक वेगळं रूप घेताना दिसतोय. Bigg boss वाले कुठेतरी वर्षाताईंना सपोर्ट करताना दिसत आहेत, कारण ज्यावेळेस Suraj chavan आणि जान्हवी किल्लेकरचं टास्क चालू होतं त्यावेळेस एकदम जास्ती टायमिंग होता आणि ॲज कम्पेअर टू जान्हवी असो किंवा डीपी दादा असो किंवा निक्की तांबोळी असो, यांच्या जेवढा वेळ यांना दिला तेवढा वेळ देखील वर्षाताई आणि अंकिताला भेटलेला नाहीये. काय मजा येत नाही आहे बघायला बी. दादा आता कसं लास्टचे दिवस राहिलेले आहेत, बघायला तर मजा येणारच नाहीये. काही असेच नवनवीन खेळ असले तरच काहीतरी एक इंटरेस्टिंग बघतील लोक. तर प्लीज प्रत्येकाने लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा भावांनो, लाईक करा. म्हणतायत निलेश आणि प्रियंका नाही आले आज. दादा मला लेट झालेला आहे, त्यांनी आले असतील कदाचित, बट मला खूप लेट झाला त्यामुळे विषय असू शकतो तो. नाही आले, येतील, हजेरी लावून जातील असं मला वाटतंय. तर काय वाटतंय वर्षाताईंना Bigg boss वाले सपोर्ट करतायत असं वाटतंय ना? तर ज्यांना कोणाला वाटतंय तसं प्लीज कमेंट करा आणि सांगा काय आहे खरं, कोणाचं काय विषय होत आहे इथं. जर असंच जर वर्षाताईंना सपोर्ट करत राहिलं ना Bigg boss वाले, तर मग खूप मोठा विषय होईल फायनलला. फायनल मध्ये मग टॉप 5 मध्ये वर्षाताईच दिसतील आणि मला कुठेतरी वाटते की वर्षाताईंना Bigg boss वाल्यांना पाहिजे की वर्षाताई टॉप 5 मध्ये टाकणार आहेत वर्षाताईंना. मग बाकीचे प्लेयर चांगले असू द्या किंवा वोटिंग कितीही झाली तरी वर्षाताईंना मध्ये टाकणार आहेत. त्यामुळे वर्षाताईंना सर्वात कमी वोटिंग कशा प्रकारे होईल याचं लक्ष द्या मित्रांनो. मग आहे वर्षाताईला MG आहे, ओके. म्हणतात वर्षा मॅडम अंकिताच्या वेळी टायमिंग खूप कमी होता असं वाटत नाही का? दादा हो, खूप कमी म्हणजे एकदम कमी हो, ॲज कम्पेअर टू बाकीच्या जेवढ्या पण जोड्या झाल्या ना त्यांच्या जोड्याला खूप टायमिंग होता, पण या जोडीला एकदम एवढा एवढा टाइम, ती बी अशा मुमेंटला ज्या टायमिंगला अंकिता ते रंगोलीमध्ये टाकेल त्या ह्याच्यामध्ये पैपामध्ये, त्याच टायमिंगला इथं Bigg बॉसना बजर दाबलेला आहे. काय विषय, थोडासा अंकितानं पण लेट केलं, अंकितानं पण थोडंसं ऍक्टिव्हपणा दाखवला असताना मग झाला असता विषय, पण आता गेम होता, गेम मध्ये होतच राहतं. तिनं पण अगोदर गेम खेळून थकलेली होती. प्लीज चॅनलवरती नवीन असेल तर फटाफट लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप लेट झालेला आहे त्याच्यामुळे हा रिस्पॉन्स असा येतोय असं वाटतंय मला.
तर काय बघूयात, मला तर वाटतं डीपी आणि पॅडी दादांना एक धोका डेंजर झोन मध्ये असू शकतात हे दोघ जण. तगडी वोटिंग ही डीपी दादांना होते. आजचे वोटिंग ट्रेंड्स आहेत. 8 नंबरवरती आहे वर्षा ताई, वर्षा उजगावकर. 7व्या नंबरवरती आहे म्हणजेच निक्की तांबोळी. पुन्हा त्याच्या वरल्या म्हणजेच 6व्या नंबरवरती आहे जान्हवी किल्लेकर. 5व्या नंबरवरती आहेत पॅडी दादा. त्याच बरोबर 4थ्या नंबरवरती आहे अंकिता प्रभू वालावरकर. त्यानंतर 3ऱ्या नंबरवरती आहे अभिजित सावंत. 2ऱ्या नंबरवरती आहे डीपी दादा आणि पहिल्या नंबरवरती ॲज युजल म्हणजे प्रत्येक वेळी असणारा माणूस म्हणजेच महाराष्ट्राचा लाडका, महाराष्ट्राचा आवडता Suraj chavan. तर असा विषय झालेला आहे. सूरज होईल का विनर, काय वाटतंय तुला? मला वाटतं त्याला देणार नाहीत अभिजित किंवा डीपी पॅडी दादांना, काय कोणतरी करतील. स्टेटस क्रिएटर पॅडी दादा आणि डीपी ला टॉप 5 मध्ये जाऊ देण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. Bigg Boss कदाचित या दोघांना टार्गेट करताना दिसतोय तुला. बघ तू एपिसोड मध्ये थोडं थोडं समजून जाईल तुला. एवढं टार्गेट करतायत की त्या दोघांना बाहेर काढतील असं वाटतंय मला पुढल्या ह्याच्यामध्ये तरी. तर प्लीज आपली वोटिंग तगडी पाहिजे. आपली वोटिंग जर तगडी असेल तर कुणीही आपला आवडता सदस्य घराबाहेर जाणार नाही, हे एक आपण सांगू शकतो. आणि सूरजचा विनरचा बोलायला गेलं तर सूरज विनर होऊ शकतो. वोटिंग इतके दिवस आता जेवढे पण सीझन झाले त्याच्यामध्ये वोटिंग वरती मॅक्झिमम टाइम हा वोटिंग वरतीच विनर झालेला आहे. तर प्लीज चॅनलवरती लाईक करायला विसरू नका भावांना, लाईक केला नाही तुम्ही आणखी. असा पूर्ण हा विषय आहे. तर मित्रांनो खूप मजा येणार आहे आता फायनलला. जो काही 25 लाखाचा टास्क होता, इथं पहिल्या जोडीनं काहीतरी 1,30,000 का 1.5 लाख काहीतरी आणलेले आहेत. त्याच बरोबर दुसरी जोडी म्हणजेच अभिजित आणि अंकिता यांनी चांगले आणलेले पैसे काहीतरी 3 लाखाच्या वरती. आणि जी तिसऱ्या नंबरला जोडी होती निक्की आणि वर्षाताई यांनी जरा चुकी झालेली आहे वर्षाताईंकडून आणि त्यांच्याविषयी म्हणजे त्याच्यामुळे एक सिल्वर वीट 50,000ची वीट तिथंच राहिली होती. सूरज किंवा जिंकावा असं वाटतं मला, पण काही चॅनल खूप ट्रोल करत आहेत. स्टेटस क्रिएटर ते असतं आता. निक्कीचा पूर्ण PR आता कामाला लागलेला आहे. निक्कीला पण फुल सपोर्ट होणार आहे. तर आपला सपोर्ट आपल्या आवडत्या सदस्यांना प्लीज करा, नाहीतर वांदे होतील इतके दिवस सपोर्ट करायला. 9 लाख झालेत, एक फेरी राहिली आहे. स्टेटस क्रिएटर हो, बट 9 लाख कुठं झाले हो?
9 लाख नाही झाले, पहिल्या ह्याच्यामध्ये 1.5 लाख काहीतरी आणले, तर दुसऱ्या ह्याच्यामध्ये अंकितानं 3 लाखाच्या वरती काहीतरी आणले आणि निक्कीच्या ह्याच्यामध्ये 2 लाख कितीतरी आणले त्या दोघांनी. तर असा विषय, 9 लाख नाही झालेले. आता बघूयात पुढल्या टास्कमध्ये किती होते, काय होते. जान्हवी किल्लेकर आणि जे काही Suraj chavan मध्ये टास्क झाला ना, तो एक्स्ट्रीम लेवलचा टास्क होता. Suraj chavanला जान्हवी किल्लेकर टफ दिली हो, टफ. जो Suraj chavan, अरबाज पटेल, वैभव यांना गार केला होता, त्याच Suraj chavanला जान्हवी किल्लेकरनं टफ दिलेला आहे. आणि जान्हवी किल्लेकर सोबत हा पूर्ण टास्क खेळताना सूरजनं पूर्णपणे काळजी घेतलेली आहे की जान्हवीला कुठलीही इजा होणार नाहीये किंवा स्वतःला कुठलीही इजा होणार नाहीये. तर तो एक खूप भारी गेम खेळला तिथं सूरजनं. तर मित्रांनो, अशाच पद्धतीचा गेम आता खेळावा इथून पुढे जो काही आहे तो. पटापट लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. तुमचा सपोर्ट असेल तरच आपण इथं बोलू शकतो. आपण जास्त वेळ नाही, फक्त अर्धा तासच लाईव्ह करणार आहोत. मी आज माहिती काढली त्यानुसार ते बोलले कंटेंट आणि वोटिंग सगळं बघूनच विनर करणार आहेत. मग दादा तुम्ही जे म्हणताय ते जर असेल तर मग अभिजित चव्हाणकडे कुठेतरी वजन जास्त दिसतंय, वजन काट्याचं वजन अभिजित चव्हाणकडे जास्त होतंय. मग अभिजित सावंतकडे जास्त दिसते. अभिजित सावंत कदाचित विनर होऊ शकतो. आणि मी एक फेसबुकला लिस्ट बघितली हो, त्या लिस्ट मी टाकतो, एकच मिनिट, मी ती लिस्ट टाकतो, खूप व्हायरल होत आहे. काय विषय आहे ती, ज्याप्रमाणे त्या लिस्टमध्ये इव्हिक्शनच्या लिहिलं होतं ना, इव्हिक्ट झालेले सदस्य आहेत, तशाच पद्धतीचं इव्हिक्शन Bigg boss घरामध्ये झालेलं आहे. आणि सेम सेम ॲक्युरेट, काहीच चेंज नाही त्याच्यामध्ये, काही चेंज नाही. आता कोण जाणार बाहेर हे देखील आहे. आता पॅडे दादांचं एक नाव येत आहे बाहेर जाण्यासाठी. एक मिनिट, एक मिनिट, ती मी कमेंट कुठं ठेवलेलं, हा मी लावतो इथं स्क्रीनवरती ती फोटो लावतो, काय विषय बघू त्याचा. एकच मिनिट फक्त. प्रियंका जाधव, प्रकाश जाधव म्हणतात ओनली Suraj chavan. पूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे प्रकाश जाधव आणि प्रकाश जाधव, सॉरी प्रकाश जाधव, प्रकाश जाधव. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे की सूरज विनर झाला पाहिजे. बट आता काय बघूयात, कारण Bigg boss वाल्यांची काहीही प्लॅनिंग चालू आहे. बिग बॉसचं काही समजत नाही कोणालाही, बिग बॉसच्या मनामध्ये काय आहे ते आणि बिग बॉसला काय करायचं हे देखील आपण सांगू शकत नाही. त्याच्यामुळं विनर कोण असेल हे देखील आपण आता रिसेंट तरी सांगू शकत नाही. मी ती टाकतो राव.
ते फेसबुकवर खूप व्हायरल काम आहे. लिस्टमध्ये काय आहे? लिस्टमध्ये स्टेटस क्रिएटर मी टाकतो ती लिस्ट. हेच होत नाही रे, लोडच होत नाही. मला वाटतं कदाचित काहीतरी प्रॉब्लेम झाला नेटचा वगैरे. मी वायफायला जोडतो ना. बिटरेट 6300, बापरे, एवढ्या कमी बिटरेटला देखील हे होईल. कोण कोण जाईल स्टेपनुसार सांग. एक सांगू काय, स्टेपनुसार, याच्या स्टेपनुसार जर सांगायला गेलं बघ, यांनी ठेवलेला आहे पहिल्या 17व्या जो काय होते पुरुषोत्तम दादा यांनी इथं डायरेक्ट लिस्ट आहे माझ्याकडे, त्या लिस्टमध्ये डायरेक्ट ज्याप्रमाणे इव्हिक्शन झाले बिग बॉसच्या घरामध्ये त्याच प्रमाणाची ही लिस्ट केलेली आहे. आणि याच्यावरती अभिजित सावंत हा डे 1 to day 70 पर्यंत राहिलेला आहे. अंकिता आहे दुसऱ्या नंबरवरती, तिसऱ्या नंबरवरती सूरज आहे, चौथ्या नंबरवरती जान्हवी किल्लेकर आहे, पाचव्या नंबरवरती निक्की तांबोळी आहे, सहाव्या नंबरवरती धनंजय पवार आहे आणि सातव्या नंबरवरती पंढरीनाथ कांबळे आणि आठव्या नंबरवरती वर्षाताई आहेत. तर ही लिस्ट व्हायरल होते, खूप व्हायरल होते फेसबुकवर. काय रिझन आहे काहीही माहिती नाहीये. जर या लिस्ट प्रमाणे झालं तर मग विषय वेगळा आहे. टॉप 5 मध्ये जे आपण विचार करतोय ते सदस्य असणार नाहीयेत. अभिजित, अंकिता, सूरज, जान्हवी किल्लेकर आणि निक्की तांबोळी हे 5 सदस्य आहेत टॉप 5 मध्ये या लिस्टनुसार. तर मित्रांनो पुन्हा भेटूया उद्या. आता खूप वेळ जाऊ द्या आता, कारण मला पण आता झोप येते आणि वाजून गेलेली आहेत 12च्या पुढे गेलेला टायमिंग. आता इथून पुढे कोण कोण जाईल ते सांग. इथून पुढे बघा दादा, प्याडे दादा आणि वर्षाताईंचं नाव आहे याच्यामध्ये, या लिस्टमध्ये. जर समजा प्याडे दादा आणि वर्षाताई जर गेल्या तर मग कन्फर्म या लिस्ट वरती होणार आहे सगळं, असं आपण समजू शकतो. एक फक्त आपल्याकडे एक हे आहे की बाबा हे व्हायरल होते त्याच्यावरतीच आपण बोलू शकतो. त्याचा ठोस पुरावा भेटला नाही, मी खूप काढायचा प्रयत्न केला. ऍक्च्युली काल भेटले मला, पण आज मी पूर्ण रिसर्च वगैरे केला त्याच्यावरती. तर मित्रांनो पुन्हा भेटूया उद्या 3:30 वाजता. आता खूप वेगळा होतोय, रिस्पॉन्स पण येत नाहीये, त्यामुळे आता मी झोपी जातो आणि उद्या करूया. एकदा सांगा मग जा मित्र. ते सांगितलं दादा, प्यारे दादा. आणि एक सांगू काय आता कोण आहेत बघा, अरबाजच्या नंतर वर्षाताई आणि पंढरीनाथ आणि धनंजय पवार या तिघांवरती एक वेगळं चक्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे डेंजर झोन या लिस्टनुसार डेंजर झोन प्यारे दादा, धनंजय पवार आणि वर्षाताई यांच्यावरती आहे.
वर्षाताई आणि पॅडी दादांचं समजू शकतो की यांना वोटिंग कमी होत आहे, पण डीपी दादांना वोटिंग खूप तगडी होत आहे. 25% वोटिंग ही डीपी दादांना होत आहे, 40 ते 35% वोटिंग ही Suraj chavanला होत आहे. तर मित्रांनो, प्रत्येकाने लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत राम राम. आता खूप वेळ पण झालेला आहे.